बातमी आहे पिंपरी चिंचवड येथून. वंचित बहुजन आघाडी पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने आज दिनांक 25 ऑगस्ट रोजी महानगरपालिका भवनासमोर जाहीर आंदोलन करण्यात आले.
वैद्यकीय सुविधा मोफत मिळालीच पाहिजे. मोफत वैद्यकीय सुविधा आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. वैद्यकीय सुविधा मोफत मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. चौकशी करा, चौकशी करा. भ्रष्टाचार करायचं काय? खाली डोकं वर पाय.
वंचित बहुजन आघाडीचा.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या रुग्णालयात उपचार दरवाढ विरोधात हे आंदोलन करण्यात आले होते. आंदोलनातील प्रमुख मागण्या होत्या, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सर्व रुग्णालयांमध्ये वैद्यकीय सेवा मोफत उपलब्ध करून द्याव्या. त्याचबरोबर पिवळे तसेच केशरी रेशन कार्ड धारकांना वैद्यकीय सेवा मोफत मिळाली पाहिजे. आंदोलनावेळी आंदोलनकर्त्यांकडून पालिकेचा निषेध करण्यात आला व भाजपचे वैद्यकीय धोरण गोरगरिबांचे झाले मरण अशा घोषणा देत भाजपला घेरण्याचा प्रयत्न करण्यात आला. या आंदोलनावेळी वंचित बहुजन आघाडी शहराध्यक्ष देवेंद्र तायडे, सरोजित बनसोडे, चंद्रकांत लोटे, केडी वाघमारे, धनंजय कांबळे, सुनील गायकवाड, संगीता खरात, अनिता साळवे, मंदाकिनी गायकवाड आणि शारदा बनसोडे उपस्थित होते. याच बातमीचा ग्राउंड रिपोर्ट घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
आता मी आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिका भवन परिसरात. आपण माझ्या मागे पाहू शकता की वंचित बहुजन आघाडी पिंपरी चिंचवड शहराकडून पालिकेविरुद्ध आंदोलन करण्यात येतं. आपण त्यांचीच जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष आहे.
आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या महानगरपालिकेची जी दवाखाने आहेत, जे हॉस्पिटल्स आहेत, त्यामध्ये प्रशासकांनी ज्या वैद्यकीय सुविधा आहेत त्या दवाखान्यामधून गोरगरिबांना जे दिल्या जातात त्यांचे दर, ते उपचाराचे सुविधांचे दर वाढवलेले आहेत. 1 ऑगस्टपासून या महानगरपालिकेमध्ये वैद्यकीय सुविधा फार मोठ्या प्रमाणात महाग केलेल्या आहेत आणि ह्या करण्यामागचा हेतू त्यांचा फक्त एककल्लिक आणि हट्टीपणा, प्रशासक म्हणून मी काही करू शकतो, माझा अधिकार मी वापरू शकतो, हा अधिकार हा संविधानाच्या विरोधातला आहे आणि म्हणून आम्ही त्या प्रशासकाचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलो आहे आणि त्या पूर्ण सुविधा मोफत मिळण्यासाठी, कारण की गेल्या 2 वर्ष 2.5 वर्षापासून कोरोनाच्या माध्यमातून इथला गोरगरीब भरडला गेलेला आहे, त्याच्याकडं जगण्या मरण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि हे होत असताना जर एखादा रुग्ण, एखादा गोरगरीब जर जनता ही जर आजारी पडली तर त्याला या ठिकाणचे महानगरपालिकेचे जे दवाखाने आहेत, मग त्यामध्ये YCM आणि इतर अशी 7 दवाखाने आहेत, तर त्यामध्ये गेल्याशिवाय त्यांना पर्याय नसतो आणि म्हणून तिथं गेल्यानंतर त्यांच्याकडे पैसे नसतात आणि ते म्हणून पैसे नसल्यामुळं काही काही लोकांचा महागडे जे काही प्रायव्हेट दवाखाने आहेत त्यांच्याकडे जाऊ शकत नाहीत आणि म्हणून त्यांना हा पर्याय नसल्यामुळं हे YCMच्या दवाखान्याशिवाय त्यांना पर्याय नाही आणि म्हणून तिथल्या सुविधा ते दर वाढवण्यापेक्षा त्यांना त्या सुविधा मोफत दिल्या पाहिजे. त्या ठिकाणी पिवळे रेशन कार्ड धारक असतील त्यांना मोफत सुविधा मिळतात, परंतु पिवळे आणि केसरी कार्डधारक हे जवळपास सारखेच आहेत, हे दोन्ही गोरगरीब जनता आहे. तर त्याचबरोबर केसरी कार्डधारकाला सुद्धा मोफत सुविधा मिळाली पाहिजे. जे त्यांनी दर वाढवलेले आहेत हे काही मोजके नाही आहेत, तर जवळपास तुम्ही जर ICUचा दर बघितला तर 400 रुपये दर केलेला आहे, जो की पहिला 90 रुपये होता, म्हणजे जवळपास 300 पट 300 पट दर,
साधारण तुमचा जो आरोप आहे पालिकेवर की त्यांनी हॉस्पिटलमध्ये दरवाढ केली, तर साधारण किती रुपये दरवाढ झालेली आहे?
जवळपास 100, 200, 300 पटीनं दरवाढ केलेली आहे. अशी काही मोजकी 10 आणि 15, 20% आपण समजू शकतो, पण 200-300 पट कशाला म्हणतात? हे तर सावकारी आणि महानगरपालिका असो किंवा सरकारी, ज्याप्रमाणे संविधानाला मूलभूत अधिकारामध्ये आरोग्य, शिक्षण असेल, अन्न वस्त्र निवारा असेल, ह्या मोफत सुविधा दिल्या पाहिजेत. त्या पद्धतीनं आरोग्याची सुविधासुद्धा ही मोफत दिली पाहिजे, गोरगरिबांना जी मोफत असली पाहिजे. या मताशी आम्ही संविधानाला मानणारे असल्यामुळं या इथल्या प्रशासकाने आणि महानगरपालिकेने जो काही निर्णय घेतलेला आहे, 1 ऑगस्टपासून हे जे काही सुविधा त्यांनी दर वाढवलेले आहेत ते तात्काळ रद्द करावेत, त्यांचा उपचार पद्धती सर्वांना मोफत करावी, अशा प्रकारची मागणी आम्ही या ठिकाणी करतोय. या ठिकाणी आम्ही पूर्ण शहरातले पदाधिकारी आंदोलन करत आहोत आणि लवकरच एक निवेदन घेऊन आम्ही आयुक्तांना सुद्धा आता या ठिकाणी भेटणार आहोत आणि त्या ठिकाणी त्यांना विनंती करणार आहोत की आपण संविधानाचे IAS अधिकारी आहात, आपण संविधान वाचलेलं आहे आणि गोरगरिबांना जगण्याचा जो अधिकार दिलेला आहे तो तुम्ही त्यांचा जगण्याचा अधिकार या ठिकाणी मारत आहात. त्याच्यामुळं हे तुम्ही कुठेतरी एक पाप करत आहे, तुम्ही संविधानाच्या विरोधी कृती करत आहात आणि म्हणून हा निर्णय रद्द झाला पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही या गोरगरिबांच्या उपचारासाठी, आरोग्यासाठी तो मोफत करण्यासाठी या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने नुकतीच जी दरवाढ केलेली आहे, मुळात या महानगरपालिकेला पिंपरी चिंचवड शहराला कष्टकरी गरिबांचं शहर म्हणून याची ओळख आहे. त्याच पद्धतीनं पिंपरी चिंचवड महापालिका ही आशिया खंडातली सर्वात श्रीमंत महापालिका म्हणून पण याची ओळख आहे. एका बाजूला आशिया खंडातली श्रीमंत महापालिका म्हणून 7,112 कोटी रुपयाचं बजेट महापालिकेत सादर करायचं आणि दुसऱ्या बाजूला गोरगरिबांकडून 10 रुपये 20 रुपये वाढ करून महापालिका याच्यातून कोणती कमाई करण्याचं, कारण आरोग्य विभाग आणि शिक्षण विभाग हे कधीही कोणत्याही कमाईचं साधन असत नाही. या YCM हॉस्पिटलवर जवळपास 64 करोड रुपये वर्षाला खर्च केले जातात आणि त्याच्या मोबदल्यामध्ये वर्षाला फक्त 11 कोटी रुपये महापालिकेला वापस मिळतात. त्यामुळे आम्ही महापालिकेला हाच प्रश्न करणार आहेत की या 11 कोटी रुपयाचं नेमकं तुम्ही करणार काय आहेत? म्हणजे हत्ती गेला आणि शेपूट राहिलं अशा प्रकारचा धंदा आपल्या महापालिकेनं चालवलेला आहे. जर 64 कोटी रुपयामधले 53 कोटी रुपये तुम्ही सोडून देता दर वर्षाला, या महापालिकेला घाट्यात आहे असं तुम्ही घोषित करता, तर हा उर्वरित 11 कोटीचा सुद्धा निधी आपण गोरगरिबांकडून वसूल करण्याचं काय कारण आहे? हा 11 कोटी रुपयाचा निधी या शहरामध्ये टाटासारख्या उद्योगपत्यावर 200 करोड रुपयाचा प्रॉपर्टी टॅक्स पेंडिंग पडलेला आहे. 365 करोड रुपयाचे प्रॉपर्टी टॅक्स पेंडिंग आहे, ते वसूल केले जात नाहीत. त्यामुळं महापालिकेकडे 11 कोटी रुपये नाही आहेत असं महापालिकेत होऊ शकत नाही. त्यामुळे हा जो 11 कोटी रुपये वसूल केला जातो हे सुद्धा महापालिका सर्व मोफत करू शकतं. आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आयुक्त साहेबांना आम्ही ह्या सगळे पुरावे, स्टॅटिस्टिक, बजेट हे सगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्या पुढं मांडणार आहेत. आणि हा 11 कोटी रुपयाचा सुद्धा गोरगरिबांकडून 10-20 रुपयाप्रमाणे किंवा 100, 200, 400 रुपये जे काही वाढवलेले दर आहेत हे रद्द करा आणि विनाकारण गोरगरिबांकडून अशा प्रकारची पैसे वसूल करण्याचा धंदा महापालिकेनं बंद करावा. अनेक मार्ग आहेत महापालिकेला पैसे कमवण्याचे, त्या वेगवेगळे आम्हीच मार्ग त्यांना सांगतो की या मार्गानं तुम्ही कमवू शकता. या पद्धतीनं आज वंचित बहुजन आघाडी आंदोलन करणार आहे.
नक्कीच आपण पाहू शकता की पिंपरी चिंचवड शहरामध्ये वंचित बहुजन आघाडी कुठेतरी आक्रमक झाली आहे. पालिकेचे रुग्णालय जे आहे त्या ठिकाणी दरवाढ करण्यात आली आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराळेसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.